नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Viru Kidz Education channel मध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की आज दिवाळीचा दिवस असल्यामुळे व दिवाळीच्या सणानिमित्त मला आज ड्युटीहून येण्यासाठी थोडा उशीर झाला, त्यामुळे आज आपण व्हिडिओ थोडा जो ऑडिओ आहे तो आपण थोडा उशिराने बनवत आहे. पण आपण आपण सांगितलेलं आहे की जेवढ्या दिवाळीच्या आपल्या सुट्ट्या आहेत त्या सर्व सुट्ट्यांमध्ये आपल्याला प्रत्येक दिवशी एक निबंध असे आपल्याला निबंध घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पत्रलेखन घ्यायचं आहे. त्यामुळे आपण एकही दिवस वाया न घालवता आपण प्रत्येक दिवशी उशिरा का होईना ऑडिओ बनवून आपण आपल्या युट्यूब चॅनलला आपण त्याला टाकणार आहोत आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचवणार आहोत. त्यातून विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना निबंध लेखनाची एक चांगली आवड निर्माण होईल आणि सर्वांना त्याचा फायदा होईल. आज दिवाळीचा सण आहे, त्यामुळे मी सर्वांना तुम्हाला दिवाळीच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या मित्र मंडळींकडून, माझ्या कार्यालयाकडून सर्वांना दिवाळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज आपल्याला आज आपल्याला जो निबंध पाहायचा आहे तो निबंध आहे माझा वाढदिवस. माझा वाढदिवस म्हणजे तुमचा जो वाढदिवस असतो त्या वाढदिवसाला तुम्ही काय काय करता, तर त्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही जे करता ते आपल्याला आपल्याला ते लिहून काढायचं आहे. ते लिहिल्यानंतर तुम्ही ते कशा प्रकारे लिहिता आणि त्या निबंधाला मार्क्स असतात, त्यामुळे त्याची वाक्यरचना, त्याची ड्राफ्टिंग वगैरे ही व्यवस्थितरित्या आली पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला माझा वाढदिवस कसा साजरा करायचा हा निबंध मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तो कागदावर तीन चार वेळेस लिहायचा, नंतर मला व्हॉट्सअपला त्याची कॉपी पाठवायची, चेक करून घ्यायची आणि जर आपण त्याच्यामध्ये जर कमी जास्त आपल्याला काही शब्द घालायचे असतील तर मी नक्की तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून जोपर्यंत तुमच्या सुट्ट्यावरून तुम्ही परत येत नाही, शाळेला शाळा सुरू होत नाही तोपर्यंत आपण तुमच्यावरती खूप मेहनत घेणार आहोत. त्यामुळे आता आपल्या निबंधाला आपण सुरुवात करूया. माझा वाढदिवस हा आपला आजचा टॉपिक आहे निबंध निबंधाचा आणि आता आपण सुरुवात करणार आहोत. पहिला पॅराग्राफ करायचा आणि सुरुवात करायची. मी यंदा इयत्ता पाचवीत आहे. मला ह्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात वयाची पंधरा वर्ष पूर्ण होणार आहेत. मी वाढदिवसाची अगदी आतुरतेने वाट पाहतो. तुम्ही पण पाहता ना सर्वजण तुमच्या वाढदिवसाची आतुरतेने वाट, तसाच हा पण मुलगा त्याच्या वाढदिवसाची दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असतो, कारण त्या दिवशी आपण कोणीतरी खास माणूस बनत असतो, कारण त्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्याला एक खास व्यक्ती म्हणून आपल्याकडे पाहिलं जात असतं. कारण की त्या दिवशी आपल्याला ड्रेस, जो कलर ड्रेस असतो शाळेच्या ड्रेसच्या व्यतिरिक्त तो आपल्याला घालायला भेटत असतो आणि सगळेजण आपल्याकडे एक खास माणूस म्हणून बघत असतात. आमच्या शाळेत वाढदिवसाच्या दिवशी गणवेश न घालता नवे कपडे घालून येण्याची परवानगी आहे. मी तुम्हाला आता सांगितलं ना की आता कसं असते, प्रत्येक शाळेमध्ये जर मुलाचा वाढदिवस असेल तर काय करतात, त्या मुलाला शाळेच्या ड्रेस व्यतिरिक्त त्याला त्याचा जो आवडता ड्रेस आहे, जो गणवेश आहे आवडता, त्याला त्याच्या आई वडिलांनी जो चांगला ड्रेस घेऊन दिलेला असेल तो ड्रेस तो त्या दिवशी घालून शाळेमध्ये येऊ शकतो आणि त्याला ती परवानगी दिलेली असते शाळेने. त्यामुळे त्या दिवशी नवे कपडे घालून शाळेत जाताना अगदी खासच वाटते. म्हणजे काय होते त्याला, ज्या दिवशी तो वाढदिवसाच्या दिवशी नवे कपडे घालून शाळेत जातो त्या दिवशी त्याला एकदम आनंद होतो आणि आनंदात तो शाळेमध्ये जातो, त्याला खूप चांगलं वाटतं, बरं वाटतं, म्हणून तो त्याला आनंद होत असतो. आम्ही सर्वजण वाढदिवसाला वर्गात केक किंवा चॉकलेट वाटतो. बघा, ज्या आज आजकाल कोणत्याही प्रत्येक शाळेमध्ये काय होत असते की ज्या मुलाचा वाढदिवस आहे तो मुलगा काय करतो, चॉकलेट म्हणा, केक म्हणा, काहीतरी वस्तू म्हणा, पेन्सिल, पेन, खोड रबर, शॉर्पनर वगैरे तो घेऊन येतो आपल्या वाढदिवसाच्या दिवशी आणि आपल्या शाळेमधील आपले जे सवंगडी मित्र आहे त्यांना तो सर्वांना एक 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 असं करत वाटत असतो. आमच्या वेळेस पूर्वी शाळेत पेन्सिली आणि खोड रबर वगैरे वस्तूही आम्ही वाटत. आमच्या वेळेस फक्त हे एवढंच वाटण्याची परवानगी होती, पेन्सिल आणि खोड रबर. परंतु आता काय झालंय, आता असं झालं आहे की शाळेने ती पद्धतच बंद करून टाकली. पेन्सिल, खोड रबर, छोटे छोटे जे पूर्वीचे खो खडू म्हणा, लेखणी म्हणा, ते आता बंद झाल्यामुळे ती प्रथा आता बंद झालेली आहे. तर आता काय, आता प्रथा कुठली आली आहे शाळेची? आता शाळेने फक्त केक आणि चॉकलेट वाटायलाच परवानगी दिली आहे. प्रत्येक शाळेने वाढदिवसाच्या दिवशी आता काय केलंय की तुम्ही जो तुमचा केक असतो तो केक आणि चॉकलेट प्रत्येक विद्यार्थ्याला वाटण्याची परवानगी त्या मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी, आपल्या वाढदिवसाच्या दिवशी वाटायला परवानगी देण्यात आलेली असते. आता आपण पॅराग्राफ करू परत. वाढदिवसाच्या संध्याकाळी तर आमच्या घरी खूपच मजा असते.
माझा आता वाढदिवस आहे समजा, तर आज आपल्या वाढदिवसाच्या दिवशी खूप मजा असते ना. तुमच्या पण वाढदिवसाच्या दिवशी संध्याकाळी खूप मजा असते. तुम्ही शाळेतून आल्याच्या नंतर डेकोरेट करता, त्याला तुम्ही हॅपी बर्थडेचे स्टिकर लावता भिंतीला, त्यानंतर तुम्ही टेबल सजवता, खुर्ची सजवता आणि तुम्ही ते कॅन्डल आणता. त्यानंतर तुमचा कितवा वाढदिवस आहे ते पण तुम्ही घेऊन येता. म्हणून काय असतं, एक गजबजलेलं सगळं तुमचं मित्रमंडळ घरी आलेलं असतं आणि एक मजाच, खूप मजाच मजा चालू असते तुमची. आणि त्यामध्ये माझी आई स्वतः आपल्या हाताने केक बनवते. प्रत्येकाची आई बनवत नाही, परंतु काही जी आई असतात, काही ज्या मम्मी असतात, त्या काय करतात, स्वतः हाताने केक बनवते. तर आमची मम्मी स्वतःच्या हाताने केक बनवते. गेल्या वर्षी तिने छान परडीच्या आकाराचा केक बनवला होता. गेल्या वर्षी तिने काय केला होता, छान परडीच्या आकाराचा केक बनवला होता आणि त्यावर आयसिंग क्रीमने म्हणजे आईस्क्रीमने गुलाबाची फुले तयार केली होती. कशाची फुले तयार केली होती केकवरती? गुलाबाची फुले केक के गुलाबाची फुले ही केक वरती तयार केली होती, जेणेकरून तो केक आकर्षक वाटेल आणि सुंदर वाटेल. तुमच्या मित्र मैत्रिणी जेव्हा येणार असेल वाढदिवसाला तर त्यांना तो आकर्षक उठून दिसेल. म्हणून आईने काय केलंय, त्याच्यावरती गुलाबाची फुले तयार केली. ह्या वर्षी आई केक बनवणार आहे, पण त्याचा आकार कुठला असेल हे मात्र अजून गुपितच आहे. आईनं सांगितलं आहे का? नाही. आई केक बनवणार आहे, पण आई कुठला केक बनवणार आहे हे सांगितलं नाही, सस्पेन्स ठेवला आहे आईने. बरोबर आहे ना? मग आता आई आता कुठला केक बनवणार हे आपल्याला माहिती नाहीये. पण पण बाबा त्या दिवशी लवकर घरी येतात ऑफिसमधून. माझी मावशी जवळच राहते, ती तिचे यजमान आणि अमित सुमित ही तिची दोन्ही मुले त्या दिवशी आमच्या घरी येतात. माझा वाढदिवस असल्यामुळे माझी मावशी शेजारीच राहते, त्यामुळे त्यांचे त्यांचे माझ्या मावशीचे मिस्टर आणि त्यांचे दोन्ही मुले ही आमच्या सुमित आणि अमित ही दोन्ही आमच्या घरी येत असतात माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने. शिवाय आमच्या संपूर्ण कॉलनीत राहणारी माझी मित्रमंडळी, जे सवंगडी माझे मित्रमंडळ आहे, ते पण त्या दिवशी आमच्या घरी येत असतात. मग संध्याकाळी सगळे जमले की मी काय करतो, माझा वाढदिवस असल्यामुळे केक कापतो. आईने सर्वांसाठी काय केक बरोबर काय आणून ठेवलेलं आहे, पावभाजी आणून ठेवलेली आहे, पाणीपुरी आणून ठेवलेली आहे, मिसळ आणून ठेवलेली आहे, समोसे, चाट, त्यानंतर तुमची जिलाबी, पेढा, असे बरेच पदार्थ आईने काय केले, काही तयार केले आणि काही विकत घेऊन आले.
अशा सारखे जे चटपटीत पदार्थ आईने काही घरीच बनवलेले असतात. केक कापल्यावर आम्ही सर्वजण त्या पदार्थाचा आस्वाद घेतो. सर्वांना माझ्या आईच्या हातचे पदार्थ खूप खूप आवडतात. माझ्या सर्व मित्रमंडळींना, तसेच माझ्या मावशीला, माझ्या काकाला, माझ्या मावशीच्या मुलांना आणि सगळं सर्व जेवढे काही माझ्या वाढदिवसाला माझे मित्रमंडळ आले त्यांना सर्वांना माझ्या आईचे आईच्या हाताचे पदार्थ खूप खूप आवडत असतात. आता परत आपण पॅराग्राफ करूया खाली. वाढदिवसाबाबतची मला सर्वात आवडणारी गोष्ट कुठली असेल तर ती म्हणजे मला त्या दिवशी खूप भेटवस्तू मिळत असतात. आता आपला वाढदिवस आहे तर काय होतात, प्रत्येक जण आपला मित्र काहीतरी आपल्याला एक गिफ्ट म्हणून त्या जे लाल लाल कापड असतं त्यामध्ये ते असते ना गुंडाळून आणलेलं, तर ते आपली ती उत्सुकता लागलेली असते आपल्याला की याच्यामध्ये काय आहे, आतमध्ये कुठली वस्तू ठेवलेली असेल. मग आपल्याला ते काढायचं, चंदेरी जो लाल का कागद असतो त्या कागदाला उघडून आतमध्ये काय आहे ते आपल्याला पाहण्याची खूप उत्सुकता लागलेली असते. आणि प्रत्येकाने काही ना काही वस्तू आपल्याला अं वाढदिवसानिमित्त घेऊन आलेला असतो. पण आपलं सर्व मन कुठं असते, त्या लाल चंदेरी कागदामध्ये आतमध्ये काय कोणी कोणती वस्तू आणली हे हे पाहण्याची उत्सुकता आपल्याला लागलेली असते. वाढदिवसाच्या दिवशी सगळे लोक माझे कौतुक करत असतात. मुख्य म्हणजे माझी आई मला ओवाळते, त्याचबरोबर माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या माझ्या काकू, माझी मावशी आणि इतर माझी ताई वगैरे मला सर्वजणी ओवाळत असतात. माझा वाढदिवस अगदी लक्षात राहण्यासारखा होतो. कसा होतो माझा वाढदिवस? अगदी सर्वांच्या लक्षात राहण्यासारखा माझा वाढदिवस होतो. आता आपल्या वाढदिवसाला असो आपण बरंच काही लिहू शकतो अजून, की माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही सर्व मित्रमंडळ खेळायला जातो, त्यानंतर आम्ही तिकडून आल्याच्या नंतर सर्वजण घरी आल्यावर हातपाय धुतो, त्यानंतर टीव्ही बघतो, त्यानंतर अजून मम्मी पप्पांना कामात मदत करू लागतो, स्वच्छ घरात स्वच्छता राखतो आणि बऱ्याच गोष्टी तुम्ही लिहू शकता. यामध्ये आपण जेवढं घ्यायचं आहे, जेवढं कव्हर करायचं आहे, जेवढं तुमच्या वर्गाला, जेवढं तुमच्या याला म्हणजे बौद्धिक क्षमतेला झापेल एवढा हा आपण माझा वाढदिवसाचा निबंध घेतलेला आहे. आणि हा खूप सुंदर टॉपिक आहे. हा तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात हा परीक्षेमध्ये येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे या टॉपिककडे सर्वांनी लक्ष द्यायचं. सर्वांनी हा टॉपिक मी सांगितला तसा तुम्ही स्लो मोशन मध्ये ते ऐकायचं, पूर्ण ऐक ती स्टोरी टाईप ऐकायचं, त्यानंतर तुम्ही लिहून काढायचं आणि लिहून काढल्याच्या नंतर मला तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिलेलं पाठवायचं. आपण चेक करणार आहोत. आपण जेव्हाही तुमच्या शाळा सुरू झाल्या त्यावेळेस, आता तर हे ऑडिओच्या माध्यमातून आपण हे तुम्हाला सांगत आहोत, त्यावेळेस मी तुम्हाला अक्षरशः प्रत्येकाला हा प्रत्येक जेवढे जेवढे निबंध झाले ते मी तुम्हाला पॉइंट बाय पॉइंट आणि पॅरेग्राफ सहित कॉमा, मात्रा, इन्व्हर्टेड कॉमा सर्व तुम्ही मी तुम्हाला लिहून देणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या भाषेत आता लिहिण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही तुमचा सराव हा हा वाढत जाईल. तुम्ही विचार करण्याची क्षमता ही तुमची वाढत जाईल. तुम्हाला काय शब्द घ्यायचे हे तुम्ही बिनधास्त मोकळ्या मनाने लिहा, ते मला दाखवा. त्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक शब्द हा तुम्हाला मी जेव्हा शाळा सुरू होईल त्यावेळेस प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येक जेवढे निबंध झाले प्रत्येक निबंधाची ओळ ओळ मी तुम्हाला लिहून देणार आहे. त्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आजचा आपला टॉपिक होता माझा वाढदिवस. हा निबंध आपण लिहिलेला आहे. हा निबंध मी असं गृहीत धरतो की तुम्हाला समजला असेल, आवडला असेल आणि तुम्ही नक्कीच समजून घेऊन तो लिहून मला पाठवणार आहे. असा हा माझा वाढदिवसाचा निबंधाचा टॉपिक इथे संपलेला आहे. आता त्याचबरोबर हा व्हिडिओ हा ऑडिओ ज्या ज्या माझ्या मित्र मैत्रिणी आणि माझे जे पालक वर्ग आहे ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोच ऑडिओ पोहोचेल त्यांनी ऐकल्याच्या नंतर जर तुम्हाला जर हा ऑडिओ आवडला तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. दिवाळीच्या पुन्हा एकदा मी तुम्हाला खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.